विश्रांतीचं स्थान संतांचं माहेर, ते या भूमीवर अलंकापुरी, तयेस्थळी माझा जीवींचा बोठेवा, नमीन ज्ञानदेवा जाऊन या. देवाच्या आळंदीमध्ये 23 तारखेपासून कार्तिकी सोहळ्याला सुरुवात झाली आहे आणि या सोहळ्यानिमित्तानं राज्यभरातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आळंदीमध्ये दाखल झालेत. एकादशीमुळे आज आळंदीत माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे आणि येत्या 28 तारखेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पार पडणार आहे.
माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी.
कार्तिकी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीनं मंदिरावर आकर्षक रोषणाई केली आहे आणि त्याचीच काही खास दृश्य झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आणली आहे.
माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी.
Zee 24 taas.